माझ्यासमोर उपस्थित सर्वच मतदार बंधू भगिनी, खरं तर मला आजच्या या आभार मेळाव्यात बोलायचं नव्हतं, कारण ज्यांच्याशी बोलायचं आणि ज्यांच्याबद्दल बोलायचं आहे ते ओपन माईकवर बोलण्यासारखं नाही. पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की माझं कुठलंही स्टेटमेंट रेकॉर्डवर घेऊ नका. खरं तर सुरुवातीलाच मी दौंड तालुक्यातील 1,06,832 मतदारांचे आभार मानतो की मोठ्या संख्येने आपण महाविकास आघाडीला आणि आपण मतदान केलं आहे. महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांना देखील मी आभार मानतो की आपण गेले 1.5 महिना आपणसाठी प्रचार करून हा मतदानाचा आकडा गाठला आहे. अगदी मिरवडीपासून खानोट्यापर्यंत सर्वच कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून अख्ख्या तालुक्यात जिथे जिथे पाहुणे आहेत, जिथे जिथे मित्र आहेत, प्रत्येकाच्या 10-10 वेळा पाया पडून प्रत्येकाला वारंवार विनंती करून हे मतदान गोळा करायचा प्रयत्न केला आहे. मी सगळ्याच या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो. अगदी छोट्यातला छोटा कार्यकर्तासुद्धा, ज्याच्याकडं स्वतःची गाडी देखील नाही, अशा कार्यकर्त्यांनी देखील वर्गणी देऊन जी काय आम्हाला मदत केली, मी त्या सर्वांचे आभार मानतो. खरं तर नेहमीच कार्यकर्त्यांची मोठी मदत आपण त्यांच्या राजकीय आयुष्यात झालेली आहे आणि यावेळी देखील मनापासून सगळ्यांनी पळाले, मी त्या सगळ्यांचेच आभार मानतो. मगाशी बऱ्याच लोकांनी EVMचा विषय काढला. सखाराम बापू, माझाही विश्वास त्या गोष्टींवर कधी नव्हता. 2019पर्यंत मी देखील इलेक्शनमध्ये सहभागी होतो, सगळ्या गोष्टी मी जवळनं पाहत होतो, पण मला काही वाटायचं नाही की EVM BVM वगैरे मॅनेज होतं काय. पण काही आकडेवारी माझ्या डोळ्यासमोर जी आली, पांढरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे निर्मला सीतारामन ज्या BJPच्या आज मंत्री आहेत, त्यांचे पतिदेव यांनी एक मुलाखत घेतली आणि त्यांच्या त्या मुलाखतीत स्पष्टीकरण त्यांनी जेव्हा दिलं, 5:30 वाजेपर्यंत मतदानाच्या दिवशी 58.22% मतदान झालं होतं. 11:30 वाजता रात्री जेव्हा त्यांनी निवडणूक आयोगाने आकडा जाहीर केला ते 65 पॉईंट कितीतरी टक्के होतं. आणि काउंटिंगला जेव्हा पेट्या उघडल्या किंवा त्या दिवशी सकाळी आयोगाने जो आकडा दिला होता तो 66 पॉईंट कितीतरी टक्के होता. हे जे 8% वाढले ते 70, 75, 80 लाख लोक महाराष्ट्रात 5:30 नंतर मतदानाला आली असं त्यांचं म्हणणं होतं. तर हा आकडा कोणाच्याच इलेक्शन कमिशन असू द्या, कोणीही असू द्या, ह्याचं स्पष्टीकरण काय कोणाला देता आलेलं नाही. आता एवढी 80 लाख लोक 5:30 नंतर येतातच कशी?
हे आजपर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीत हाच आकडा असायचा, 1 ते 1.5%. 1 ते 1.5% म्हणजे 4 ते 6 लाख. 6 लाख मतदार समजा अख्ख्या महाराष्ट्रात समजू शकतो आपण, पण आता 80 लाख लोकांचं मतदान झालंच कधी असेल? मग ते ह्याच्यावर शंका येते, ह्याच्यावर कोण स्पष्टीकरण देणार, आता काय होणार, हे सगळ्या पुढच्या गोष्टी. मी काल आमच्या बापू शेख यांनी काही आकडेवारी दाखवली. पोस्टल मतामध्ये आपली महाविकास आघाडी 1 नंबरला आहे सगळ्यांचे. महाराष्ट्रातच की महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सगळ्यात जास्त उमेदवार पोस्टल मतात पुढे, पण निवडून आलेत किती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. इथून मागच्या इलेक्शनमध्ये प्रत्येक जी सत्तेत पार्टी आली आहे त्यांची पोस्टलमध्ये आघाडी होती, पण ह्यावेळेस जर 40 जागा भाजपच्या पुढे होत्या आणि आल्यात 130 निवडून, एवढा मोठा फरक त्या ठिकाणी झालाय. नाशिकसारख्या जिल्ह्यात प्रत्येक विजयी उमेदवाराला सारखं मतदान आहे, 1,38,000 का 52,000 काहीतरी तो विषय, 1,52,000, 1,53,000, 1,51,000 असे सगळ्यांना तेवढीच मतदान. मग कमी जास्त टक्केवारी काय, म्हणजे ह्याचं काही कुठं ताळमेळच बसत नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी मी जेव्हा निकाल लागला तेव्हापासून पाहत गेलो, एक एक व्हिडिओ समोर आले, एक एक डॉक्युमेंट समोर आले. आता जी काय आपल्याला विचारणा करायची आहे ती आदरणीय मी रोहितदादांशी बोललो. रोहितदादा म्हणले आम्ही दिल्लीत वकील देणारे कोर्टात आपल्या पक्षाच्या माध्यमातून आणि तिकडे आपण ती लढाई लढू, महाराष्ट्रभर आपण आंदोलन करणार आहोत, त्यात तुम्ही आम्हाला साथ द्या. मी म्हणलं ठीक आहे दादा, तुम्ही म्हणताल तसं आपण करू. आता ह्या सगळ्या गोष्टी पाहताना माझ्यासारख्याला नक्कीच EVM मशीनवर डाऊट यायला लागला. ह्याच्या आधी मी कधीच म्हटलं नव्हतं, ह्याच्या आधी मला कधी वाटलं पण नव्हतं. मागची निवडणूक आपण आपल्या हलगर्जीपणामुळे पडलो, कार्यकर्त्यांच्या काही चुकामुळे, आमच्या काही चुकांमुळे पडलो, ते आपण ॲक्सेप्ट करू शकतो. पण ह्या वेळेस म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो, जी लोक मी कधीच आजपर्यंत माझ्यासमोर आली नव्हती, जी लोक कधीच आमच्याशी बोलली नव्हती, ती लोक येऊन मला भेटून गेली, ती लोक येऊन मला सांगून गेली की आम्ही यावेळेस तुमचं काम करतोय, आम्ही तुतारीला मतदान करतोय. म्हणजे आजपर्यंत मला माहित नाही, मी 12 वर्ष झालं फिरतोय, पण कधीच ती न बोललेली लोक स्वतः येऊन सांगून गेली की आम्हाला तुम्हाला मतदान करायचंय आणि फक्त तुम्हाला माहिती असावं की आम्हाला तुम्हाला मतदान आम्ही तुम्हाला मतदान करतोय, त्यासाठी आम्ही समोर आलो. आम्ही परत येणार पण नाही, कुठलं काम पण नाही, कुठली अपेक्षा पण नाही. पण बरीचशी लोक तालुक्यात, मी तर म्हणजे खानोट्यापासून पर मिरवडीपर्यंत सगळीकडची लोक म्हणत होती. आणि त्यामुळेच हे मशीनचं नक्की काय गोंधळ आहे आता हे मला पण एकदम स्पष्ट तुम्हाला सांगता येणार नाही की नक्की काय केलं असावं, कसं केलं असावं. येणाऱ्या काळात जे वरिष्ठ नेते आहेत आपले आदरणीय शरद पवार साहेबांनी पण सांगितलंय की ते दिल्लीत जाऊन सगळ्या इंडिया आघाडीच्या नेत्यांशी चर्चा करून हा लढा कसा उभा करायचा आणि काय नक्की गोष्ट झाली आहे महाराष्ट्रात ह्याचा कुठेतरी शोध घेण्याचं काम ते लोक करतायत. आणि त्या त्यावेळी आम्ही सगळेच तुम्हाला जे काय घडामोडी होत आहेत ते सांगू. उद्याच्या काळात आता हे EVMचं जरी झालं असेल जे काय, आपल्याला तरी एक संघ राहणं गरजेचं आहे. येणाऱ्या निवडणुका आपल्या डोळ्यासमोर आहेत.
जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायती असेल, कुठलाही असेल, एक गट म्हणून आपण सगळे सोबत राहणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर एकत्र नाही राहिलात तर आपल्याला कोणीही विचारणार नाही. तुम्हाला सगळ्यांना एक गट म्हणून, आपणचे कार्यकर्ते म्हणून सगळ्यांना एकत्र राहावं लागेल. आणि जर तुम्ही त्या पद्धतीने राहिलात तर मी देखील तुमच्यासोबत उभा राहील. येणाऱ्या काळात अडचणी भरपूर येणार आहेत. पोलीस स्टेशन असेल, काय असेल, तुम्ही काय काळजी करू नका. वकील मी नसलो तरी कायदा मला चांगला माहिती आहे. पुण्यात राहून बऱ्याचशा गोष्टी उलट्या पालट्या मी पण केल्या. तो काळ वेगळा होता, आता त्यांना माहिती आहे सगळं. तो काळ वेगळा होता. आता लग्न झालंय, म्हणजे सगळ्या जबाबदाऱ्या आल्या, त्यामुळं शांत आहे. सांगायचा उद्देश एवढाच की पोलीस स्टेशन असेल, कुणी असेल तरी तुमच्यावर जोर जबरदस्ती, तुमच्यावर अन्याय कोणी करू शकणार नाही. उद्याच्या काळात जरी कुठलीही अडचण तुमच्यावर आली तरी निम्म्या रात्रीला मी तुमच्या पुढं तिथे चौकीत असेल, एवढं लक्षात ठेवा. आपण काय चुकायचं नाही हे तुम्हाला कायम आप्पांनी सांगितलं आणि मी देखील काय वेगळं सांगणार नाही. आपण कुठल्याही गोष्टीत चुकणार नाहीत ह्याची मला खात्री आहे. पण उगाच तुमच्यावर जर कोण अन्याय करायला आलं तर त्यासमोर मी उभा राहीन, एवढं तुम्हाला नक्की आज सांगतो. 99.99% कार्यकर्त्यांनी खरं तर प्रामाणिक आणि तन मन धन स्वतःच्या ह्यांनी काम केलंय या निवडणुकीला. बोटावर मोजणे इतके कार्यकर्ते आहेत ज्यांचे रेकॉर्डिंग मी स्वतः ऐकले. काही चुकीच्या पद्धतीचे मेसेज त्यांनी त्या फोनद्वारे दिलेत. मला काही कोणाचं नाव घ्यायचं नाही, मी अजून कोणाला ते दाखवलेलं नाही आणि कोणाला त्यांचं नावही सांगितलं नाही. पण एवढंच सांगतो, इथून पुढं पण निवडणुका येणार आहेत, मी पण बघतो आता. सांगायचंय तुम्हाला, उलटं काम करायचंय तोंडावर सांगा. सोबत राहून अशा गोष्टी करणं माझ्यासारख्याला कधी पटलेलं नाही, मला शिकवलं पण नाही ते. समोर असलेल्या माणसाचा मला आज त्यांच्या कार्यकर्त्यांचे पण फोन येतात की बाबा जरी काही चुका झाल्या असतील तरी काय तुम्ही मनाला लावून घेऊ नका, माझं काही नाही. मी म्हणलं मला आनंद आहे बाबा, तुम्ही प्रामाणिक काम करताय. त्यांचं जो कार्यकर्ता त्यांचं पण प्रामाणिक काम करतो त्याच्याबद्दल मला आदर आहे. पण आपल्यात राहून जर कोण उलटं काम करत असेल तर त्याला मी अजिबात जवळ उभा करणार नाही.
आणि आता मागच्या बऱ्याचशा एक 20-25 वर्ष झालं आप्पांनी सगळ्यांना बोलायचं सोडून दिले, पण मी आता चालू करणार आहे. जर तुम्हाला वाटलं तुम्ही सगळेजण एकत्रित या आणि मला म्हणा बाबा तू काय इकडे येऊ नको, माझं नसेल पटत तर तू काय इकडे येऊ नको, मी आपलं पुण्याला थांबीन, मला बरंच तिथं पण कामधंदा आहे. पण जर काही गोष्टी इथून पुढच्या काळात तुमच्या सगळ्यांसाठी जर नीट करायच्या असतील तर एका पद्धतीने एका शिस्तीने चालावं लागेल आपल्याला. आणि सगळ्यांना कुठले तरी बंधनं असतील, डिसिप्लिन असेल, या सगळ्या गोष्टींचं आपल्याला पालन करावं लागेल. त्यामुळं जास्त काही मी बोलत नाही. इथून पुढच्या काळात आपण जे काय आपल्याला निवडणुकांना सामोरं जायचं ते एकत्रितपणाने जाऊ, सगळ्यांना विश्वासात घेऊन करू. आणि जरी आपण पडलो असू किंवा जो काय निकाल लागायचा तो लागलाय, पण दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी सांगितलं की आप्पा धाव्याला होते, त्यांनी दुसऱ्या दिवशीपासूनच काम चालू केलंय, त्यांनी 2 दिवस देखील आराम केलेला नाही. आणि मी पण तुम्हाला सांगतो, मी पण लोकांच्यात जायला सुरुवात केलेली आहे. आम्ही कुठेही घरी थांबणार नाही, आम्ही कुठेही मागं थांबणार नाही. तुमच्याबरोबर आम्ही आजही आहोत, उद्याही राहणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठलीही काळजी करू नका. मी पुन्हा एकदा सगळ्यांचे इथं आल्याबद्दल आभार मानतो. आणि मागच्या निवडणुकीला ज्यांनी भरभरून मतदान आप्पांना केलं, मी सगळ्यांचे परत एकदा आभार मानतो आणि थांबतो.